The most haunted theatre in Pune. पुण्यामध्ये एक असं थिएटर आहे ज्या जाग्यावर माणसं कमी पण भूतं जास्त पिक्चर बघायला येतात आणि आजही त्या थिएटरच्या आसपासच्या लोकांना त्या थिएटरची आठवण आली की त्यांना रात्र रात्रभर झोप येत नाही. इतक्या भयंकर गोष्टी त्या थिएटरमध्ये घडलेल्या आहेत आणि आज अशाच एका व्यक्तीसोबत घडलेली घटना आपल्या या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. ही स्टोरी आपल्याला शेअर केलेली आहे नारायण मुळे यांनी आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी घटना ही त्यांच्यासोबतच स्वतः घडलेली घटना आहे. आणि जेव्हा या घटनेबद्दल त्यांनी त्यांच्या घरच्यांना सांगितलं, त्यांच्या घरचे त्यांना येड्यात काढू लागले. त्यामुळं त्यांनी ही घटना आणखी कोणालाही सांगितली नाही, फक्त आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे. नॉर्मली त्या थिएटरमध्ये काही घटना अशा आढळलेल्या गेलेल्या आहेत की जर थिएटरमध्ये एखादा भारी सीन चालू झाला की लोकांचं मन होतं ना शिट्ट्या वाजवायचं, उड्या मारायचं, अशा सीनला ज्या रिकाम्या खुर्च्या असतात थिएटरमध्ये त्या अशा खडखड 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 आवाज करतात. काही असे आवाज कानावर येतात तिथल्या लोकांना जे त्या मूवीमध्ये सुद्धा नाही आहेत आणि कोणी आवाज करत सुद्धा नाही आहे, तसे आवाज त्या लोकांच्या कानावर येतात. काही अशा अनुभूती होतात ज्या मूवीमध्ये दूरदूरपर्यंत दिसत नाहीत पण थिएटरमध्ये खूप जवळजवळपर्यंत दिसतात. आणि ह्या गोष्टींमुळं ते थिएटर खूप प्रचलित झालेलं आहे आणि खूप भीतीदायक ते थिएटर आहे आणि त्याच कारणामुळं आज ते थिएटर बंद पडलेलं आहे. पण नारायण मुळेचं असं म्हणणं आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टींपेक्षा कितीतरी पटीनं अलग ही घटना माझ्यासोबत घडलेली आहे आणि ही घटना जर तुम्ही लोकांना सांगितली तर लोक शॉक होतील आणि माझ्यावर विश्वासही करणार नाहीत. पण ही घटना अखेरकार सत्य घटना आहे, कोणी मानो किंवा ना मानो. ही घटना घडण्याच्या अगोदर आम्ही सुद्धा असंच म्हणायचो की हे सगळा चुतियाप्पा आहे, भूत वगैरे काही नसतं. पण जेव्हा ही घटना आमच्यासोबत घडली त्यावेळेस आमची फाटली. दिवस रविवार होता आणि नारायणला आणि त्यांच्या मित्रांना सुट्ट्या दर रविवारी भेटायच्याच. चांगल्या कंपनीमध्ये जॉबवर होते, त्यामुळं पैशाची काही कमी नव्हती. आणि यावेळेस नारायण आणि त्यांच्या मित्रांनी असं ठरवलं की या थिएटरबद्दल गावामध्ये, आपल्या इलाक्यामध्ये जरा जास्त चर्चा आहे, आपण आज बघूयात का रे जाऊन. संध्याकाळी 9चा शो आहे, हॉरर मूवीज आहे आणि चाल बघूयात खरं काय आणि खोटं काय, आज कन्फर्म करून येऊयातच. आणि त्यांनी यासोबत असा एक प्लॅन बनवला की आपण चौघेही जण थोडं बाहेर जेवण करूयात, रोज रोज घरी खाऊन जरा कंटाळाच आला आहे. मग चौघेही जण प्लॅन मुताबिक संध्याकाळी 7 वाजता घरून निघले. आता ते थिएटर यांच्या घरापासून काय फारसं दूर नव्हतं, 2 किंवा 3 किलोमीटर असेल. आणि यांनी असा प्लॅन ठरवला की आपण पैदल पैदलच निघायचं, त्या हिशोबाने आपल्याला चालणंसुद्धा होईल, थोड्याफार ढेऱ्या बिऱ्या आलेल्या आहेत त्या तरी कमी होतील.
आणि प्लॅनच्या बनवल्याप्रमाणे चौघेजण घराच्या बाहेर संध्याकाळी 7 वाजता निघाले आणि जाता जाता हॉटेलमध्ये, मधात एक हॉटेल होती, त्या हॉटेलमध्ये गेले, जेवण वगैरे केलं आणि तिथून कम्प्लिटली 15 मिनटं मूवी चालू होण्याच्या अगोदर त्या थिएटरवर पोहोचले. थिएटरमध्ये एंट्री केली, मूवी लागली, मूवी संपण्याची वेळ येते तरीसुद्धा याला कोणतीही अनुभूती येत नाही आणि कोणतीही खुर्ची खडखड करत नाही. त्यांच्या उजव्या साईडला जेवढ्या 2-4 खुर्च्या होत्या त्या 2-4 खुर्च्या रिकाम्याच होत्या आणि नंतर मग तिकडे कोणीतरी बसलेलं होतं. पण डाव्या साईडला 2 म्हाताऱ्या आणि एक 20-23 वर्षाची मुलगी बसलेली होती. त्यामुळं इकडे काय त्यांनी लक्ष दिलंच नाही, फक्त इकडे रिकाम्या खुर्च्यांवर त्यांचं लक्ष होतं की आता ह्या खुर्च्या वाजल्या पाहिजे, काही आवाज आपल्या कानावर आले पाहिजे, काही असा अनुभव आला पाहिजे की जे पॅरानॉर्मल गोष्टींना अटॅच करू शकतो. पण मूवी संपते तरीसुद्धा यांना अशी कोणतीही गोष्ट घडत नाही. मग नंतर हे चौघेजण डिस्कशन करायला लागले की साले सगळे लोक चुती आहेत, सगळ्यांनी फक्त या थिएटरचा प्रचार करायचा म्हणून अशा गोष्टी समाजामध्ये फैलवलेल्या आहेत. आपल्याला जर कुठलीच अनुभूती आली नाही आणि जिथं इतके इतके सगळे लोकं येतात ना, हे लोकं बी कदाचित हेच पाहण्यासाठी इथं आले असतील, कारण की या थिएटरमध्ये फक्त एकच स्क्रीन आहे आणि ती पण छोटी आहे आणि खुर्च्या पण चांगल्या व्यवस्थित नाही आहेत. कमी बजेटमध्ये बनवलेलं थिएटर आहे आणि याचा प्रचार कसा करायचा, याच्यामध्ये फायदा कसा उमटायचा, याच कारणामुळे आता या चौघांनासुद्धा नॉर्मली थोडं थोडं टेन्शन आलं. आता माणसांना तर टेन्शन आल्याच्या नंतर एक बहाणाच असतो, यार डोकं लय दुखतंय, लय टेन्शन आलं, चल ड्रिंक करू. त्या थिएटरच्या समोरच एक वाईन शॉपी होती. आता 12-1 वाजता ती वाईन शॉपी उघडी नसावी, बरोबर आहे. नॉर्मली वाईन शॉपी उघड्या नसतात, कारण की संध्याकाळी 11 ते 12च्या दरम्यान सगळ्या वाईन शॉपी, सगळे बार बंद होऊन जातात. पण ही वाईन शॉपी उघडी होती. कदाचित ही वाईन शॉपी एखाद्या लीडर माणसाची असावी आणि तिचंसुद्धा अर्धच सेटर लावलेलं होतं. तर हे चौघीजण त्या वाईन शॉपीवर गेले, एक एक क्वार्टर घेतली, मस्तपणे पिली. पिल्याच्यानंतर चकना वगैरे खाल्ला. आता दारू पिल्याच्यानंतर माणूस कसा असा शेर होतो आणि मोकळ्या मनाचा होतो. एक एक क्वार्टर पिल्याच्या नंतर त्या वाईन शॉप येऊन कलटले आपल्या घराकडे जाण्यासाठी. बघतात समोर तर त्यांना एक दृश्य दिसतं, दोन म्हाताऱ्या उभ्या आणि 20-23 वर्षाची मुलगी उभी, जी यांच्या शेजारी बसल्या होत्या त्याच. आता हे चौघेजण त्यांच्यापाशी जातात. आता त्या उभ्या कशा होत्या, एकदम अशा जवळजवळ उभ्या होत्या, जसं की त्या तिघीही जण भीतायत. यांना असं वाटलं की मायला आपल्यासोबत नाही झालं, यांच्यासोबत अनुभूती झाली का काय. पण तसं म्हणावं तर त्यांच्या पलीकडच्या पण खुर्च्या रिकाम्या नव्हत्या, तिकडं पण माणसं बसलेली होती आणि आपण अलीकडून बसलेलो होतो, आपल्या इकडच्या खुर्च्या रिकाम्या होत्या. यांना कसा आवाज गेला असेल, आपल्याला का नसेल आला आवाज? कारण की त्या तिघीजणी भिलेल्या होत्या ना. रात्रीचा टाईम होता 12-1चा आणि त्या तिघीजणी अशा भीत भीत अशा थोड्या उभे राहिलेले होते थिएटरसमोर. मग हे चौघेही जण गेले. चौघेही जण गेल्याच्या नंतर त्या त्या म्हाताऱ्यांना बोलू लागले की काय माय, काय झालं आहे, पिक्चर पाहायला तुम्हाला घराला जायचं नाही का? मग त्या म्हाताऱ्या म्हणल्या की बाबा आम्ही जोशा जोशामध्ये पिक्चर बघायला आलो तर खरंच, पण आता एकही ऑटो येत नाही आहे आणि आता टेन्शन असं येतं आहे की आमच्यासोबत जवान मुलगी आहे, हिला जर काही झालं, इतक्या रात्री जर ऑटो वगैरे काही नाही भेटला आणि हिच्या घरी जर कळालं की आम्ही 9चा शो पाहण्यासाठी हिला घेऊन आलतो आणि रात्रीचे 12-1 वाजले तिला घरी घेऊन जातोय, तर तिच्या आमच्या घरच्यांना काय म्हणतील, म्हणजे तिचे घरचे आम्हाला काय म्हणतील. आता ती म्हातारी म्हणली की बाबा ही गावाकडची मुलगी आहे, धट्ट मनाची आहे, आमच्या इथं राहण्यासाठी आलेली आहे, तर आम्हाला थोडंसं भीतीच वाटते, रस्त्यामध्ये काय होईल न होईल, 2 किलोमीटरवर आमचं घर आहे, अंधाराचा रस्ता आहे, थोडं मनात भीती वाटतेच ना, आम्ही वरून म्हाताऱ्या, काय जर झालं तर आम्ही म्हाताऱ्या काय करणार. आता त्या म्हाताऱ्यांचं असं बोलणं ऐकून ते चौघंही जणं थोडे भावूक झाले आणि म्हणले की माय असं समज की आम्ही तुमचे पोरं, बरोबर आहे, आम्ही तुमचे पोरं असं तू समज, आम्ही तुला नेऊन सोडतो दारूच्या नशेमध्ये. आता हे चौघेही जणं त्या तिघां जणांसोबत चलू लागले त्यांच्या घराकडं. रस्त्याच्या काठाकडनं जाऊ लागले, हशी मजाक, बोलणं भाषण, कुठले तुम्ही, काय तुम्ही, इथं कसं काय आले. आता बोलता बोलता त्या म्हाताऱ्यासुद्धा म्हणल्या की आम्हीसुद्धा या थिएटरमध्ये हेच पाहण्यासाठी आलो की भूतं असतात कशी. आता हे झाल्याच्यानंतर हे साती जणं हसू लागले. साती जणं म्हणजे हे 4 जणं आणि ते 3 जणं, 4 आणि 3 7 होतात ना, 4 5 6 7, हां 7 जणं, साती जणं हसू लागले. आता यांची फुल मस्ती मजाक चालू. त्या रस्त्याने यांचा आवाज मस्त असा मोठ्या साऊंडमध्ये घुमू लागला, कारण की रात्रीची वेळ होती आणि त्या रस्त्याने जास्त काय वाहनं फिरत नव्हते. जे काय येत होते एखादी मोटरसायकल किंवा एखादी 4 व्हीलर, आणि जी पण गाडी आली ती गाडी त्यांच्यापाशी आली की स्लो व्हायची आणि अशी बघायची, कारण की त्यांना वाटायचं ना 4 जणं, 3 बाया, 2 म्हातारा, एक नाहीतर नाही, काय मॅटर काय आहे असं त्यांना वाटायचं. हे यांना वाटायचं की त्यांना ते असं वाटत असेल म्हणून ते असे थोडी स्लो करायचे, बघायचे आणि समोर जायचे, स्लो करायचे, बघायचे आणि समोर जायचे. बराच वेळ झाला, यांचं 2 किलोमीटर केव्हा संपलं काय कळालंच नाही. आणि अचानक त्या 2 म्हाताऱ्या म्हणल्या की बाबांनो थांबा इथं, आमचं घर आता तिथं समोरच आहे, आता तिथं समोर घर आहे, आम्ही घरी जातो आणि आराम करतो, आता तुम्ही आम्हाला इथपर्यंत आणून सोडलं त्यासाठी खूप खूप आभार तुमचे. आता तुम्हीसुद्धा तुमच्या घरी व्यवस्थित जा आणि जास्त रस्त्यावर मधातही नका हिंडू, कारण की खूप जास्त अपघात होतात रस्त्याने आणि खास करून या रस्त्याने तर खूप जास्त अपघात होतात. मग त्या 2 म्हाताऱ्या थोड्याशा पुढं गेल्या आणि ती मुलगीसुद्धा थोडी पुढे गेली. मग ती मुलगी थांबली. मुलगी थांबल्याच्या नंतर त्या म्हाताऱ्यांना म्हणलं माय थोडं 2 मिनटं थांब ना माय. ती मुलगी कलली, मागं वळली, या चौघा जणांकडे बघितलं आणि बघितल्याच्या नंतर त्या म्हाताऱ्यांना पुन्हा म्हणली ती मुलगी, माय अजून पण आपलं घर थोडं लांब आहे, ते म्हणतात ते कुत्रे थोडा जास्त त्रास देतात, यांना सोबत घेऊन जाऊ ना आपण घराच्या गेटपर्यंत. त्या म्हाताऱ्या म्हणल्या की कशाला बेजार करतेस, इथपर्यंत आणून सोडलं ना त्यांनी, हेच खूप मोठी गोष्ट झाली आपल्यासाठी. तेवढे ते चौघंजणं म्हणले, आम्ही आहे ना, आम्ही नेऊन सोडतो तिथपर्यंत, कोणतं कुत्रं येतंय आम्ही बघतो. मग हे चौघेही जण त्या तीन लेडीजसोबत समोर समोर जाऊ लागले. जसे समोर समोर जात आहेत, थोडा वेळ गेले समोर आणि जेच का पुढचा पाऊल टाकणार की मागून जोरात आवाज येतो, ए अरे तिकडे काय करताय तुम्ही, पागल झालात काय, थांबा थांबा असं म्हणताच हे चौघेही जण थांबले आणि मागं वळले. मागं वळल्याच्या नंतर एका कारमधला माणूस खाली उतरला आणि यांच्या जवळ आला. जवळ आल्याच्या नंतर त्या माणसाने खाडकर नारायणच्या कानाखाली मारली. मारल्याच्या नंतर नारायण घाबरला, हरबळला, यांनी आपल्या कानाखाली का मारली म्हणून. तो रागात म्हणला, हो का मारले मला कानाखाली, कोण तुम्ही, मला मारणारे कोण तुम्ही? तो माणूस म्हणला, अरे मूर्खांनो, दारूच्या नशेमध्ये काय कळत नाहीये, अबे या माळाहून खाली पडत होते तुम्ही. आता हे चौघेही जण मागं कल्ले, मागं कल्ले तर बघते बाप रे बाप, खूप खोल खदान त्या जागेवर, कदाचित माळासारखंच असावं पण खूप खोल खदान, इतकी खोल खदान की पाहायचं कामच नाही. आणि हे त्या पुण्याच्या कसे बाहेर आले, काय बाहेर आले, काही मेळच लागला नाही. चालले तर फक्त 2च किलोमीटर, पण बाहेर पुण्याच्या आले आणि पुण्याच्या बाहेर आल्याच्या नंतर ते अशा माळावर होते की तिथून ती खदान कमीत कमी 100 ते 150 फूट खोल असावी, इतकी ती मोठी खदान. आणि यांनी जर अजून एक पाऊल पुढे टाकला असता की चौघेही जण त्या खदानीमध्ये पडले असते. आता हेही कन्फ्यूज झाले, हे आजूबाजूला पाहतात की सुनसान माळ सगळा, मोठा हायवे, त्या हायवेच्या शेजारून ही गाडी उभी राहिलेली, गाडीतला माणूस आलेला आहे, यांना शिवा देतोय. मग हा नारायण थोडा चकित झाला, थोडा सावध झाला आणि त्या माणसाला म्हणला की अशा अशा 2-3 म्हाताऱ्या होत्या, त्यांना आम्ही घरी सोडण्यासाठी आलो, पण अचानक असं कारभार झाला नाही, आम्हाला इकडे दिसलं असं, हे कसं आहे? तो माणूस म्हणला की बाबांनो, इकडं चकवे फिरतात, इथं खूप काही घटना घडलेल्या आहेत, कुणाचा ॲक्सिडेंट होतो, कुणी माळाच्या खाली पडतं, कुणाचे मडे पडलेले दिसतात, खूप काही ॲक्सिडेंट झालेले आहेत, 10-12 आतापर्यंत झालेले आहेत या वर्षामध्ये. आणि आता तुमच्या 4 जणांचा नंबर होता. मी या रूटनं रोजच येत जातो, मला जर कुणी असं दिसलं ना तर मी त्याला थांबवतो, त्याला सावध करतो, त्याला हे करतो, मला माहिती आहे या रूटनं काय होतंय ते, समजलं? असं म्हणून तो नारायण म्हणला की हां हां समजलं समजलं. मग तो नारायण त्या तिघांजणाकडे फिरला आणि बोला, बापरे, थिएटरमध्ये जायचं नाही याच्यानंतर. आणि चौघंजणं एकमेकांना बोलू लागले आणि इकडं बघितलं तर तो माणूससुद्धा गायब आणि तिथं कार होती, ती कारसुद्धा गायब. हे चौघेही जण एका गाडीवाल्याला हात दाखवतात, त्याला म्हणतात की बाबा जे काय पैसे लागतील ते घर धर, पण आम्हाला आमच्या घरी नेऊन सोड. त्या कारवाल्याने त्यांच्या घरी नेऊन सोडलं, त्यांनी त्याला पैसे दिले. घरच्यांना ही गोष्ट सांगितली, पण घरचे म्हणतायत की तुम्ही बेवडे साले, तुम्हाला दारूच्या नशेमध्ये काही कळालं नाही, तुम्हीच गेले असाल. पण नारायणला नक्की माहीत होतं की तिथं नेमकं झालं काय. ते जे तीन स्त्री होत्या, तीन बाया होत्या, दोन म्हाताऱ्या आणि एक मुलगी, त्या नक्की भूत होत्या. आणि त्यांचा प्लॅनच असा होता की आमच्या चौघा जणांनासुद्धा मारायचं. त्या थिएटरमधून त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं आणि जराशात आपण वाचलो. आणि तो जो माणूस होता तो कदाचित एक देवच असावा आणि देवामुळे आज आपण वाचलो. देव आहे, भूत आहे, भूत आहे तर देव आहे. आपलं जर मरण नसेल ना, आपल्या पाठीमागे जर देव असेल, आपल्या डोक्यावर जर देवाचा हात असेल ना, तर आपल्याला भूतच काय, जगामधली कोणतीच ताकद मारू शकत नाही. हे त्या दिवशी नारायणला कळालं आणि ही घटना त्याच्या घरच्यांना सांगितल्यावर त्याच्या घरच्यांनी त्यांना ते तसा प्रकार सांगितला. त्यामुळे नारायणने ही घटना याच्या व्यतिरिक्त कुठं सांगितली नाही आणि आज आपल्या चॅनलला सांगितलेली आहे. तर त्याच्यामुळे नारायणराव तुमचं खूप मनापासून आभार, तुम्ही आमच्यासोबत तुमची ही घटना शेअर केलेली आहे. आणि हो मित्रांनो, तुमची जर अशी काही घटना असेल तर तुम्ही आम्हाला शेअर करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID आहे, एक इंस्टाग्राम ID आहे आणि एक व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. या तिन्हीपैकी तुम्हाला ज्याच्यावर सोपं पडेल त्याच्यावर तुम्ही आम्हाला शेअर करू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.